बातमीकडे. शनिवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत बीडमधल्या पाणी प्रश्नावरून राष्ट्रवादीच्याच दोन मंत्र्यांमध्ये चांगलीच जुंपली. मदत आणि पुनर्वसन राज्यमंत्री सुरेश धस यांनी कुकडी धरणातलं पाणी उच्च दाबाने सीना नदीत सोडण्याची मागणी केली, पण या मागणीवर जलसंपदा मंत्री शशिकांत शिंदे यांनी आक्षेप घेतला. याच मुद्द्यावरून या दोन्ही मंत्र्यांमध्ये जोरदार शाब्दिक चकमक उडाली. या दोन मंत्र्यांमधल्या वादामुळे राष्ट्रवादीतला अंतर्गत कलह पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय.
पाणी प्रकल्पामध्ये सोडायचं सांगितल्याच्या नंतर काही भागामध्ये मात्र रस्त्याच्या कडेने पाणी सोडतात, ओढ्याला पाणी सोडतात, नाल्याला पाणी सोडतात. ते पाणी चुकीच्या पद्धतीने नियोजन त्याचं नीट होत नाही, म्हणून ते सगळं बंद करून फक्त सीना प्रकल्पामध्ये पाणी सोडावं ही आमची आग्रही मागणी, माझी स्वतःची. नियोजन व्यवस्थित व्हावं यास्तव, आणि होत नाहीये. काही ठिकाणी अधिकारी लोक चुकीच्या पद्धतीने वागतायत हे त्यांच्या निदर्शनास आणून दिलं, म्हणून त्यांचा आणि माझा वाद झाला. व्यक्तिगत वाद नाहीये काही.